उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैरास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
ध्यास नवा, नव्या क्रांतीची नशा.
खारघर सेक्टर तीन आणि चार येथील चौकात असलेला संविधान स्तंभ खारघरवासियांसाठी आकर्षणाचे ठिकाण बनला आहे. विश्व शांतीदूत तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या जयंतीचे औचित्य साधून संविधान मित्र मंडळ आणि मिलिंद भाऊ केदारे यांच्या विचारमंचाच्या पुढाकाराने जयभीम स्तंभाचे सुंदर असे सुशोभीकरण करण्यात आले आहे. दीपक भाऊ निकाळजे यांच्या शुभ हस्ते जयभीम स्तंभाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी खारघरमधील अनेक मान्यवर उपस्थित होते. समतेचा संदेश देणारा हा जयभीम स्तंभ आहे, अशी भावना यावेळी आयोजक मितेश केदारे यांनी यावेळी व्यक्त केली. जयभीम स्तंभ उभारणीत मितेश केदारे, सचिन पातवडे, आशिष कांबळे, सागर जाधव, कुणाल शिरसाट, नितीन केदारे, राजेश वाघमारे यांनी विशेषत्वाने परिश्रम घेतले आहेत.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. चळवळ प्रबळ कर हा बदल, वाघाची चाल घे, दाखव जिगर भय हे जुगर, विद्येची ढाल घे.
चळवळ प्रबळ कर हा बदल, वाघाची चाल घे, दाखव जिगर भय हे जुगर, विद्येची ढाल घे.
कर हा उठाव घालून गाव हाती मशाल घे.
जग जिंकुनी उठ पेटुनी मिठीत आभाळ घे.
लढता छातीचा कोट करुनी, तो छावा येऊ दे झेप घेऊनी.
लढ आता छातीचा कोट करुनी, तो छावा येऊ दे झेप घेऊनी. जय भीम. क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा. क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.
आज या बुद्ध पौर्णिमेनिमित्त संविधान मित्रमंडळाच्या वतीने संविधान चौकाचं उद्घाटन झालेलं आहे आणि आजचा खूप मोठा दिवस आहे बुद्ध पौर्णिमेचा. सर्वप्रथम बुद्ध पौर्णिमेच्या आपल्या सर्वांना, जमा झालेल्या सर्व बांधवांना बुद्ध पौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा. आणि संविधान चौक ह्या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, आज आपण बघत आहोत की संविधान संपवण्याचं कट रचलेलं आहे आणि संविधान संपवण्याचं काम सुरू आहे. आपण जागोजागी असे संविधान चौक लोकांना लक्षात आणून द्यावं पाहिजे की संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला दिलेलं आहे आणि ते संविधान कुठेतरी संपवण्याचं काम चालू आहे. म्हणून हे संविधान लोकांना आठवण करून देण्यासाठी की बाबा हा संविधान बाबासाहेब नसते तर आज आपण कुठे असतो, त्यासाठी आपल्याला हे संविधान चौक त्यांनी उभं केलेलं आहे. त्यामुळे मी संविधान मित्रमंडळांना मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांनी खूप चांगलं काम केलं. आपल्याला ते संविधानामुळे आपल्या सर्वांना जो न्याय मिळालेला आहे, आपल्यासाठी आपले बाबासाहेब जन्माला आले, पण आपल्या पुढच्या पिढीसाठी बाबासाहेब जन्माला येतील का ह्याचा विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे संविधानाचा मान सन्मान ठेवणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. जय भीम.
नमस्कार सर्वांना. आज बुद्ध पौर्णिमेच्या मी प्रथम शुभेच्छा देतो. आमचे मित्र, जुने सहकारी, आज ते हयात नाही आहेत, मिलिंद भाऊ केदारे ह्यांनी ह्या बालाजी अंगणजवळ असलेल्या ह्या फुटपाथवर अतिशय चांगलं देखणं असं एक वास्तू त्या उभी केली होती आणि त्याच्यानंतर त्यांच्या आज मृत्यूनंतर त्यांचा मुलगा मितेश केदारे यांनी एक चांगलं संविधान ग्रुप तयार केलेला आहे आणि त्याच्यानुसार या ठिकाणी त्यांनी प्रथमतःच या चौकाला संविधान चौक असं नाव देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी त्यांचं हे उपक्रम अतिशय स्तुत्य आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आम्ही जिथे या ठिकाणी उभे आहोत बालाजी अंगण सेक्टरच्या सेक्टर तीन एन I F T कॉलेजच्या जवळ ह्या चौकाला त्यांनी संविधान चौक संबोधलेलं आहे आणि त्याचंच आज माननीय दीपक भाऊ निकालजे साहेब यांच्या शुभ हस्ते त्याचं अनावरण झालेलं आहे. अतिशय देखणी वास्तुशिल्पी या ठिकाणी त्यांनी उभारलेलं आहे. त्याच्यावर पुस्तक आहेत आणि त्याच्यामध्ये पेन देखील आहे. तर ह्या परिसराला संविधान चौकाने एक वेगळी पेहचान मिळेल.
आमचे जुने सहकारी मिलिंद केदारे साहेबांची आठवण सगळ्यांच्या मनात रुजेल आणि त्यांचं पुत्र हे कार्य पुढे घेऊन जात आहेत. त्यांना हरदम आमचे आशीर्वाद असतील, आमचं सहकार्य असेल, प्रेम असेल. त्यांनी पुढेही असे कार्य बुद्ध जयंतीच्याच निमित्ताने, बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या, शिवजयंतीच्या इतर माध्यमातून जनतेसमोर आलं पाहिजे, वडिलांचं कार्य पुढे नेलं पाहिजे, या शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व जगाला शांतीचे संदेश देणारे व आपल्या क्षमा शांती ह्याचा आपला संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध त्यांच्या आज जयंती आहे. जयंतीनिमित्त आज संविधान मित्र मंडळ चे आयोजक केदारे यांनी इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दरवर्षी यांचा कार्यक्रम होत असतो. मी सर्व भीम अनुयायांना, सर्व भारतवासियांना आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त मी शुभेच्छा देते आणि हा कार्यक्रम इथे आयोजित केला गेल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करते. आज गौतम बुद्ध आज यांच्यामुळे म्हणजे कुठेतरी भारत देश हा बुद्धांचा देश म्हणून संबोधलं जातं आणि ही आपली प्रतिमा भारत देशाची आहे. सर्व भारतवासी जो संघ बुद्धांनी स्थापन केलेला आहे त्या संघाचा त्या धम्माचा प्रचार संघाच्या वतीने झालेला आहे. संपूर्ण भारत दे भारत देशामध्ये बुद्ध तथागत गौतम बुद्ध साहेबांचं जे संदेश आहे संपूर्ण जगामध्ये पोहोचलेला आहे आणि त्यांच्यामुळे सर्व भारतवासी आज क्षमा शांती हा संदेश घेऊन काम करतायत. तसेच आपले कार्यकर्ते ते जे काम चालू आहे त्यांचे खूप छान काम चालू आहे. सर्व आयोजकांचे इथे सर्वांचे धन्यवाद देते, आभार मानते.
सर्वप्रथम तर बुद्ध पौर्णिमेच्या माझ्या वतीनं सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तथागत गौतम बुद्ध यांनी विश्वाला शांतीचा, करुणेचा, प्रेमचा संदेश दिलेला आहे आणि खारघर या ठिकाणी आपण बघू शकता की संविधान चौक निफ्ट कॉलेजच्या आवारामध्ये लागलेला आहे. या रोडला या संविधान चौकामुळे एक विशेष महत्त्व प्राप्त होणार आहे, कारण याच रोडवरती ए सी पाटील कॉलेज आहे, जी डी पोल कॉलेज आहे, भारती विद्यापीठ आहे, निफ्ट कॉलेज आहे. शिक्षणाचा अधिकार प्रत्येकाला मिळायला पाहिजे याच्यासाठी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लढले. आज त्यांच्यामुळे कुठंतरी अशा शिक्षण संस्था खारघर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि संविधान चौक ही एक प्रेरणा आहे सर्व विद्यार्थ्यांना की आपण जर एकदा शिकलो, संघटित झालो, संघर्ष केला तर आपल्याला आपल्या जे गोल्स आहेत ते अचीव करण्यापासून कोणीही थांबू शकत नाही. जय भीम, नमो बुद्ध.
महाराष्ट्रातील सर्व बांधवांना आज बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज इथे केदारे फॅमिलीतर्फे संविधान चौकचं उद्घाटन माननीय नेते दीपक भाऊ निकाळजे यांच्या हस्ते झालेले आहे. या कार्यक्रमात विविध पक्षातील लोक, राजकीय क्षेत्रातील लोक, समाजसेवक सगळे हजर आहेत. मी सर्वांचा जय भीम बोलून इथे अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम.
आज बुद्ध पौर्णिमा या ठिकाणी आम्ही आवर्जून सांगू इच्छितो की आज दीपक भाऊ निकाळजे सरांनी आमच्या मान आम्हाला मान देऊन या ठिकाणी येऊन या उद्घाटन एवढं असं शुभ यांच्या हाताने उद्घाटन केलं, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभार. बुद्ध पौर्णिमा निमित्त सांगू इच्छितो की ही तयारी आम्ही गेले दोन महिने करतोय. सगळे मितेश केदारे यांचं सहकार्य, त्यांचं एक स्वप्न होतं, त्यांच्या वडिलांचं स्वप्न होतं की एक त्यांचे चौदा एप्रिल जसे काय आमचे नवनवीन सण असतात ते इथं मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात साजरे झाले पाहिजे. आज ते या याच्यात नाही आहेत आमच्यामध्ये, परंतु आज त्यांना त्यांनी त्यांच्या स्मरणार्थ आम्ही जे आतापर्यंत हे एवढं बनवलं, एवढा कार्यक्रम मोठा सक्सेसफुल करून दाखवला, त्याबद्दल आम्ही सगळ्या टीमचे आम्ही आभार मानतो. सगळ्यांनी खूप आमच्यासाठी खूप मेहनत घेतली दोन महिन्यात आणि आता आमच्या प्रयत्नांना आलेलं हे यश आहे. या यशबद्दल मी सगळ्यांचं स्वागत करतो. मी बघत आलो आतापर्यंत मिलिंद भाऊ हे एक व्यक्तिमत्व खूप वेगळं होतं, म्हणजे एक निडर स्वभावाचा व्यक्ती हा म्हणजे खूप म्हणजे वेगळ्या ह्याचा होता. एक कार्यकर्ता, एक माणूस म्हणजे कधी कोणी त्याला म्हणजे असं त्या माणसाचं म्हणजे व्यक्तिमत्व शब्दात नाही सांगू शकत. हा स्तंभ उभा केला, सेम तसंच मिलिंदने पण आता ह्या वर्षीपासून त्यांनी पण ऍक्शन घ्यायला चालू केले. पप्पांसारखं काहीतरी वेगळं युनिक बनवतोय आणि चांगलं वाटतंय, म्हणजे की बापासारखा म्हणजे रुबाब आता पोरामध्ये पण दिसतोय, म्हणजे छान वाटतंय.